नमस्कार. आज आपण रफारयुक्त शब्द पाहणार आहोत. र पासून तयार होणारे जोड अक्षरयुक्त शब्दांचे वेगवेगळे प्रकार आहेत. त्यापैकी हा एक प्रकार आहे ज्याला रफारयुक्त शब्द आपण असं म्हणतो. तर हे रफारयुक्त शब्द आपण वाचणार आहोत, लिहिणार आहोत. बऱ्याच वेळा श्रुतलेखनामध्ये असं जाणवलं की मुलं रफारयुक्त शब्द लिहिताना चुका करतात किंवा त्यांचा गोंधळ होतो, त्यांना अशा प्रकारचे शब्द अवघड जातात. म्हणून ठरवलं की रफारयुक्त शब्द मुलांकडूनच जाणून घ्यायचे आणि ते फळ्यावर लिहायचे. तर मुलांनी अक्षरशः दोन असे फलक भरलेले आहेत. तर हे शब्द आपण वाचूयात. लक्षात घ्यायचा आहे तो लिहिला कसा आहे, तो वाचल्या कसा जातो, म्हणजे आपल्याला अडचण येणार नाही. मग पुढे जाऊन आपल्याला विविध प्रकारे आपल्या मनाने ज्यावेळेस आपण चित्रावर आधारित लेखन करतो, एखादी गोष्ट लिहायची आहे, एखादा संवाद लिहायचा आहे आपल्याला, कुठलीही गोष्ट, त्यावेळेस आपल्याला याची मदत होणार आहे. वाचनामध्ये अडचण येणार नाही आणि लेखनामध्ये नाही. म्हणून आपण या शब्दांचं आता वाचन करूयात. मी पुढे वाचतो, माझ्याबरोबर तुम्ही वाचणार आहात, पाठीमागं मोठ्याने वाचायचंय आणि लक्ष पण द्यायचं आहे. आर्या, अर्थ, अर्णव, अपूर्णांक, अपूर्ण, अर्धा, अपर्णा, अपूर्वा, अर्बन, अर्ज, आर्यन, अर्जुन, आर्मी, आर्थिक, अर्जव, अर्चना, आयुर्वेद, अर्जंट, अमर्याद, अर्क, आरकूट, आर्मीचर, अर्धांगिनी, अर्पण, इर्जी, ऊर्जा, ऊर्जित, उर्मिला, उर्मी, उर्वशी, ऊर्जस्व, एनर्जी, कर्म, कर्ज, कर्मवीर, कर्मकांड, कार्ड, कर्मचारी, कर्ण, कार्तिक, करता, कार्टून, कर्तन, कार, कार्पेट, कार्यक्रम, कार्य, कीर्तन, कीर्ती, किर्द, किर्दंत, कीर्तने, कीर्तनवाडी, कर्तव्य, कर्कटक, कार्मिक, कर्नाटक, कर्जत, कर्जबाजारी, खर्च, खर्चवेच, खरडा, खर्रा, खर्ची, खुर्ची, खर्ची, गर्व, गर्द, गर्दी, गर्जे, गर्भगळीत, गार्डन, गर्जना, गरमी, गर्भ, गर्भधारणा, गांभीर्य, गरजा, गिर्यारोहण, गैरवर्तन, गुरमी, गोरडे, गांगर्डे, गोकर्णी, गार्गी, चर्मकार, चर्चा, चर्वण, चाट, चार्जिंग, जर्सी, जर्मनी, जर्म, जर्किन, जोपर्यंत, टर्म, टर्पेंटाईन, टेंभुर्णी, टॉर्च, टार्टारिक, टर्मिनल, टर्न, तर्क, तार्किक, तीर्थक्षेत्र, तीर्थरूप, तुर्भे, तर्कशुद्ध, थर्मल, थर्मामीटर, दर्प, दर्द, दर्दी, दीर्घ, दुर्ग, दुर्गा, दुर्मिळ, दुर्गम, दुर्वा, दर्जा, दर्जेदार, दुर्भिक्ष, दुर्लभ, दुर्लक्ष, दुर्वांकूर, दुर्बीन, दर्जाहीन, धर्म, धर्मराज, धर्मेंद्र, धर्मवीर, धर्मांतर, धार्मिक, धूर्त, नरनाळा, निर्मळ, नामर्द, निर्मिक, निर्जीव, निर्जंतुकीकरण, निर्माण, निर्मिती, नरक, नॉर्थ, नर्तक, नर्तिका, नॉर्मल, निर्मल, निर्जलीकरण, निर्लज्ज, निर्विवाद, नर्स, नार्सिस, नरगिस, नर्तन, निसर्ग, निर्दालन, निर्वाण, पर्व, पर्वत, पूर्व, पर्जन्य, park, parking, park, party, portable, park, पदार्थ, पौरात्य, पोर्ट, पूर्वत, पूर्ववत, पूर्णांक, पूर्णवादी, पर्ण, पर्णकुटी, पर्वतरांग, पार्सल, फॉर्म, फार्स, फॉर्म्युला, फर्जी, फरमान, फार, फरसी, फर, बेरडे, बर्ड, बेपर्वा, बर्दाश्त, बोर्ड, बर्फी, बर्थडे, भुर्जी, भुरकन, भरती, भार्या, मर, मार्मिक, मर्मदृष्टी, मूर्ख, मूर्ती, मूर्तिकार, मार्क, मार्शल, मर्जी, मुखर्जी, मॉर्निंग, मॉर्गन, मार्बल, मोर्चा, मॉडर्न, मार्क, मार्क्सवाद, मर्चंट, मॉर्फ, मूर्खपणा, मार्स, यॉर्कर, येथपर्यंत, यथार्थ, लर्न, लर्निंग, लार्ज, वर्ण, वर्णमाला, वर्म, वर्णन, वर्ज्य, वर्क, वार्षिक, वर्ष, वेस्टर्न, वर्चस्व, वर्चस्ववाद, वर्षा, वर्षानुवर्ष, Shirt, shirting, sharp, shortcut, surgeon, Sarja, Suvarna, Shurpanakha, सर्प, सार्स, सौहार्द, हर्ष, हार्दिक, हार्पिक, हर, हार्ट अटॅक, हुरडा. पहा बालमित्रांनो, आपण रफारयुक्त शब्द पाहिलेले आहेत. या शब्दांचं पुन्हा पुन्हा वाचन करा, लिहून काढा, घरच्यांना हे शब्द सांगायला लावा आणि त्यांचं ऐकून लिहिण्याचा प्रयत्न तुम्ही करा. निश्चितपणे रफारयुक्त शब्दांचं तुमचं वाचन व लेखन सुधारणार आहे आणि तुमच्या शब्दसंपत्तीमध्ये वाढ होणार आहे. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि हो, हा व्हिडिओ आवडला असल्यास इतर मुलांना पाठवा, जेणेकरून त्यांनाही याची मदत होईल. खूप खूप धन्यवाद.